निसर्गाने मुक्त उधळण केलेला प्रदेश म्हणून ओळख असलेल्या कोकणाने देशाला सहा भारतरत्न दिले. याच कोकणातील व्यक्तिमत्वरूपी रत्नांचे कोंदण असलेली भूमी अर्थात रत्नागिरी. याच रत्ननगरीच्या मातीतील एक उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे. आदरणीय डॉक्टर काणे यांनी स्वकर्तृत्वाच्या जोरावर इंग्रजांच्या जुलमी आणि अन्यायाच्या दुष्काळात ज्ञानाची गंगा प्रवाहित केली. आज त्यांची पुण्यतिथी. आदरणीय डॉक्टर काणे यांचा जन्म सात मे अठराशे ऐंशी रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील पेढे परशुराम येथे झाला. आदरणीय डॉक्टर काणे यांचा चिपळूणच्या सरकारी शाळेपासून ते भारतरत्न पुरस्कारापर्यंतचा प्रवास प्रेरणादायी आहे. याच महान विभूतीच्या सानिध्यात ज्ञानाचा उत्कर्ष व्हावा यासाठी रत्नागिरी शहरात सर्वप्रथम कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक नागपूर यांचं उपकेंद्र दोन हजार एकवीस साली सुरू झालं. रत्नागिरी उपकेंद्राची वास्तू सध्या ज्या ठिकाणी उभी आहे त्याच ठिकाणी इसवी सन अठराशे त्रेसष्टमध्ये शासकीय इंग्रजी माध्यमाची शाळा होती. याच शाळेत डॉक्टर काणे सन एकोणीसशे चारच्या सुमारास काही काळ अध्यापक म्हणून कार्यरत होते. त्यामुळे नररत्नांची खाण असलेल्या रत्नागिरीत स्थापन झालेल्या रत्नागिरी उपकेंद्राला भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे असे नाव मिळणे हा रत्नागिरीचाच यथार्थाने सन्मान म्हणावा लागेल. विद्यमान कुलगुरू प्रोफेसर हरेराम त्रिपाठी यांच्या मार्गदर्शनाखाली भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे संस्कृत अध्ययन केंद्रामध्ये पावा काणे यांचे साहित्य आणि भारतीय विद्याक्षेत्रातील कार्यावर आगामी काळात संशोधन करण्याचा मानस आहे. विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्रोफेसर हरिराम त्रिपाठी यांनी भारतरत्न पावा काणे यांच्या साहित्याचे भारतीय भाषांमध्ये भाषांतर करण्याचा मानस व्यक्त केला आहे. डॉक्टर काणे यांच्या समग्र ग्रंथसाहित्याचा संग्रह करून त्यांच्या ग्रंथांचे दालन आणि काणे यांच्या जीवनावर आधारित प्रदर्शनी तयार करण्यात येणार असल्याचा मानस माननीय कुलगुरू यांनी यावेळी व्यक्त केला आहे. तसेच भविष्यात उपकेंद्राद्वारे काणे यांच्या कार्याशी संबंधित विविध चर्चासत्रे, वेबिनार आदींचं आयोजन करण्याचा मानस व्यक्त करत आजच्या पुण्यतिथी दिनी पावा काणे यांच्याप्रती आदरांजली अर्पण केली आहे. आदरणीय भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे यांचे कार्य सर्वसमावेशक आणि अत्यंत भरीव आहे. आदरणीय डॉक्टर काणे हे इंटरच्या परीक्षेत अठराशे नव्याण्णव साली उत्तीर्ण झाले आणि द्वितीय भाषा म्हणून संस्कृतमध्ये त्यांना सर्वोच्च गुणांसाठी पारितोषिक मिळालं.
शिवाय एम ए संस्कृत आणि इंग्रजी आणि एल एल एमची परीक्षा ते एकोणीसशे बारा साली उत्तीर्ण झाले. यानंतर आदरणीय डॉक्टर काणे हे आपल्या ज्ञानाच्या जोरावर यशाची शिखरं पादाक्रांत करू लागले. त्यांच्या प्रतिभेने प्रभावित होऊन त्यांचा सन्मान महामहोपाध्याय या पदवीने करण्यात आला. साहित्य, समाजसुधारणा, राजकारण, शिक्षण अशा सर्वच क्षेत्रात आदरणीय डॉक्टर काणे यांनी महनीय काम केले आहे. यासाठी त्यांना एकोणीसशे त्रेसष्ट साली भारत सरकारकडून भारतरत्न या मोठ्या नागरी पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले. यामुळे कोकणाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. आदरणीय डॉक्टर काणे यांच्या नावावर एकशे अठ्ठ्याण्णव प्रकाशने आहेत, ज्यात एकोणचाळीस ग्रंथ, एकशे पंधरा लेख, चव्वेचाळीस पुस्तक परिचय व परीक्षणांचा समावेश आहे. अशा या ज्ञानमहर्षींनी अठरा एप्रिल एकोणीसशे बहात्तर रोजी देह ठेवला. महामहोपाध्याय भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे यांना त्यांच्या पुण्यतिथी दिनी कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक नागपूर यांच्या भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे संस्कृत अध्ययन केंद्र रत्नागिरी उपकेंद्राच्या वतीने विनम्र अभिवादन.